रांगोळ्यांची सजावट, फुलांचे गालिचे, बँडचा निनाद, फुलांची उधळण, वाजंत्रीचे सूर आणि भगवान त्र्यंबकराजांच्या जयघोषात त्र्यंबकराजांचा रथोत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला. हा नयनरम्य सोहळा बघण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. उपाध्याय रवींद्र अग्निहोत्री यांच्या हस्ते भगवान त्र्यंबकराजाची व रथाची पूजा व आरती करण्यात आली. यावेळी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त कैलास घुले, प्रदीप तुंगार, मनोज थेटे, रुपाली भुतडा, स्वप्नील शेलार, प्रशासकीय अधिकारी समीर वैद्य, अमित टोकेकर, रश्मी जाधव, अमित माचवे, विजय गंगापुत्र आदी मान्यवर उपस्थित होते. कुशावर्त तीर्थावर वेदमूर्ती रवींद्र अग्निहोत्री यांनी एक तास भगवान त्र्यंबकेश्वरांचा अभिषेक केला. शागिर्द म्हणून राधे कुलकर्णी व सचिन दिघे यांनी सेवा बजावली. पूजा संपन्न झाल्यानंतर पुन्हा मुखवटा रथात विराजमान करून परतीचा प्रवास सुरू झाला. संपूर्ण रथमार्गावर भव्य व आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. सायंकाळच्या वेळी आकर्षक रोषणाईमुळे रथाचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. रथासमोर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येत होती. रथ मंदिरासमोर आल्यानंतर भगवान त्र्यंबकेश्वरांचा मुखवटा पालखीतून मंदिरात नेण्यात आला. मंदिराच्या प्रांगणातील दीपमाळीची विधिवत पूजा करून दीपमाळ प्रज्वलित करण्यात आली. पूजेचे पुरोहित्य श्रीमंत पेशवांचे वंशपरंपरागत वेदमूर्ती दिलीप रुईकर व ओमकार रुईकर यांनी केले. यावेळी त्रिपुरवाती जाळण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. आकर्षक रोषणाई व त्रिपुरवातीच्या उजेडात मंदिर अधिकच सुंदर दिसत होते. भाविकांच्या गर्दीने मंदिर तुडुंब भरले होते. हा सोहळा बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रथोत्सवाची सांगता देवस्थानतर्फे पेढे वाटप करून करण्यात आली. पोलीस उपविभागीय अधिकारी वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.